कुरुंदवाड अतिक्रमण नियमाकुल प्रश्नी रविवारी आमदार यड्रावकर कुरुंदवाडात. कुरुंदवाड येथील गेल्या अनेक वर्षापासून अतिक्रमण असलेल्या घरांचे नियमाकुल करण्यासाठी बैठक माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व मुख्य अधिकारी टीना गवळी यांच्या उपस्थितीत येथील तबक मैदानातील जिम्नॅशियम हॉल येथे होणार आहे. यावेळी या बैठकीला सर्व अतिक्रमणधारक उपस्थित राहावे असे आवाहन शहर बचाव कृती समितीकडून करण्यात आलं आहे. शहरातील दोन हजारच्या आसपास घरे गेल्या सत्तर ते ऐंशी वर्षापासून वास्तव्यास आहेत. मात्र या घरांचा सिटी सर्वे उतारा निघत नसल्याने ही घरे नियमाकुल होणे गरजेचं आवश्यक आहे. येथील शहर बचाव कृती समितीने या प्रश्नी वारंवार आंदोलने करून अतिक्रमित घरे नियमाकुल व्हावी यासाठी प्रयत्न केले आहेत. याची दखल घेत माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, मुख्य अधिकारी टीना गवळी यांनी बैठक घेऊन हा प्रश्न निकाली काढण्याचा प्रयत्न करणार आहेत.
कुरुंदवाड शहरामध्ये अतिक्रमण नियमाकुल करण्यासाठी शासनाच्या जी आरनुसार या ठिकाणी गेली चार वर्ष कुरुंदवाड शहर कृती समिती ही लढा देत होती. बऱ्याचदा कागदपत्र, त्याचप्रमाणे त्यांचे निवेदन, नकाशा या सगळ्या गोष्टींची पूर्तता या ठिकाणी आम्ही केलेली आहे. यासाठी सातत्यानं तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर साहेब असतील, या ठिकाणी सुद्धा आमदार साहेब असतील, या यांच्या स्तरावर सुद्धा या ठिकाणी कुरुंदवाड शहर कृती समितीने सातत्यानं पाठपुरावा केलेला होता आणि त्याचं फलित म्हणून या ठिकाणी आमच्या या मागणीला यश मिळालेलं आहे. आणि उद्या याबाबतची तातडीची बैठक आदरणीय यड्रावकर साहेब आमदार शिरोळ तालुक्याचे व मुख्याधिकारी टीना गवळी मॅडम यांनी बोलवलेली आहे. तरी सर्व अतिक्रमणधारकांनी तबक उद्यान येथे बैठकीसाठी दहा वाजता आपली सर्व कागदपत्रे घेऊन हजर राहावे. यामध्ये चारशे अठ्ठ्याहत्तर असेल, कुरुंदवाडचा माळभाग असेल, त्याचप्रमाणे भैरवडीचा भाग असेल, अनोडीच्या फुलाचा नजीकचा भाग असेल, नऊ ऑब्लिक अठरा गट नंबर असेल, तसेच गोटनपूर विभाग, ढेपणपूर विभाग या सगळ्या शहरातील शिकलगार वसाहत तसेच तबक उद्यानच्या वरचं अतिक्रमण हे सर्व अतिक्रमण हे नियमाकुल होणार आहे. यासाठी सर्व अतिक्रमणधारक नागरिकांनी तबक उद्यानामध्ये दहा वाजता या बैठकीसाठी हजर राहावे ही नम्र विनंती करतो.
कुरुंदवाड शहरामध्ये जे गेले ऐंशी म्हणजे ऐंशी ते शंभर वर्ष झाले, म्हणजे जवळजवळ चार पिढ्या झाले जे शासनाच्या जागेमध्ये अतिक्रमण करून राहत होते, त्यांना आता न्याय मिळालेला आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे या हा या न्याय मिळण्यासाठी कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीने गेले चार वर्ष वारंवार त्याचे आंदोलने व इतर निवेदने आंदोलने करून प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचा आता पुढाकार घेऊन हा प्रकरण मार्गी लावलेला आहे. आता सध्या जवळ हा पाठपुरावा केलेला आहे. सध्या हा प्रकरण याची दखल म्हणून रा शिरोळ तालुक्याचे आमदार माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब व आमचे मुख्याधिकारी बीना गवळी साहेब मॅडम यांनी उद्या बैठक लावलेली आहे आणि ह्या अतिक्रमणधारकांचा आणि त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार अशी आशा पेलवलेल्या आहेत आणि त्यांना लवकरच प्रॉपर्टी कार्ड मिळतील. आणि यड्रावकर साहेबांनी हां यड्रावकर साहेबांनी मोठा सहभाग घेऊन त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न कडेला लावलेला आहे आणि कुरुंदवाड शहर बचाव कृती समिती त्यांना सतत सातत्याने त्यांच्यासाठी धडपडून त्यांना प्रॉपर्टी कार्ड देण्याचं काम लवकरात लवकर करणार आणि अतिक्रमणधारकांचा प्रश्न तडीस लावलेला आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.